Nanded तालुक्यातील मौजे वाघी येथील भोसले इंग्लिश क्लासेस शिवनेरी निवास माणिकनगर वाघी इथं शिवजन्मोत्सव सोहळा, दहावीच्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ आणि एन एम एम एस परीक्षेमध्ये उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. यावेळी एन एम एम एस परीक्षेत उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा पाहुण्यांच्या हस्ते क्लासेसतर्फे शालेय साहित्य देऊन गुणगौरव करण्यात आला. तसेच दहावीच्या विद्यार्थ्यांना देखील परीक्षेसाठी शुभेच्छा देताना पेन आणि पॅडचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी बोलताना प्राध्यापक गोपनार सर, प्राध्यापक गायकवाड सर यांनी विद्यार्थ्यांनी वेळ न घालवता अभ्यास करून आई वडिलांचे नाव उज्ज्वल करावे असे आवाहन केले. तर यावेळी केम्ब्रिज विद्यालय शिवाजीनगर नांदेड येथील प्राध्यापक गणपत गोपनार सर, प्राध्यापक हर्ष भवर पाटील सर, श्री पांपटवार महाविद्यालयाचे प्राध्यापक शिवदास गायकवाड सर, भोसले इंग्लिश क्लासेसचे संचालक प्राध्यापक नागेश नरडेले सर, प्राध्यापक गजानन भोसले सर, प्राध्यापक वीरवंत मारडे सर आणि प्रतिष्ठित नागरिक आणि विद्यार्थ्यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन इयत्ता नववीतील वैष्णवी भोसले, ऋतुजा तुपेकर आणि आकांक्षा वाघुळे यांनी केले, तर आभार संचालक प्राध्यापक नागेश नरडेले सर यांनी व्यक्त केले. प्रतिनिधी Amol Tekle, N T V news Marathi, Mudkhed, Nanded.